नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot आपले स्वागत आहे. आयुष्यात अनेक वेळा मेहनत करूनही यश मिळत नाही. कोणत्याही कामात नशीब साथ देत नाही. व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. अनेक वेळा काही गोष्टी शेअर केल्याने एखादी व्यक्ती आपले सौभाग्य इतरांसोबत शेअर करते आणि आयुष्यात नकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रानुसार कोणीही आपले विचार मांडू नये, त्यामुळे वेळ वाया घालवावा लागतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अपयशाला सामोरे जावे लागते. स्वामी महाराज आपल्याला सतर्क करतात की तुम्हाला आयुष्यात आनंद आणि भरपूर पैसा हवा असेल तर चुकूनही या गोष्टी इतरांना शेअर करू नका. पेन. तुमची आवडती पेन इतरांसोबत शेअर करू नका. असे म्हणतात की पेन शेअर केल्याने माणूसही आपले यश शेअर करतो. उशी शेअर करू नका. तुमची आवडती उशी कोणाशीही शेअर करू नका. असे मानले जाते की तुमची उशी इतरांसोबत शेअर केल्याने आनंद आणि शांती बाधित होते. शूज आणि चप्पल. वास्तूनुसार शूज आणि चप्पल एकमेकांसोबत शेअर केल्याने व्यक्तीच्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि त्याचे आयुष्य समस्यांनी भरलेले राहते. अंगठी. वास्तूनुसार तुमची अंगठी इतरांसोबत शेअर करू नये. असे म्हटले जाते की याचा एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनावर, आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवर नकारात्मक प्रभाव पडतो. परफ्यूम. परफ्यूम आणि परफ्यूमचा एखाद्याच्या मूडवर सकारात्मक प्रभाव पडतो. हे तुमचे व्यक्तिमत्व वाढवते. त्यामुळे तुमचा परफ्यूम कोणाशीही शेअर करू नका. बांगड्या. काही लोक नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि शुभेच्छा आणण्यासाठी त्यांच्या हातात बांगड्या घालतात. असे मानले जाते की बांगड्या वाटून एखादी व्यक्ती आपल्या जीवनातील सकारात्मकता देखील सामायिक करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही.